नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. रोज ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकसूत्र न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. देवेंद्र फडणवीसांना माझा एन्काउंटर करायचा आहे असा खळबळजनक आरोप जरांगेंनी फडणवीस यांच्यावर केलाय. तसेच हे सगळं देवेंद्र फडणवीस करतोय आणि तुला इतकीच खुमी असेल तर मैदानात ये असे आव्हान देखील जरांगेंनी फडणवीसांना दिले आहे. मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीतून बोलताना मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार हल्ला चढवला. मी कुठल्याच पक्षाचा नाही, कोणत्याच पक्षासाठी काम करत नाही. उद्धव ठाकरेंचे सरकार होते त्यावेळीही मी बोललेलो होतो असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. तसेच समाजापुढे कोणाचीही मुलाहिजा मी ठेवत नाही, पण नेमकं झालंय असं, सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं आहे आणि आपण मागतोय ओबीसीतून. मराठा कुणबी एकच आहेत हे सिद्ध झालेलं असून सरकार आरक्षण देत नाही असे जरांगेंनी स्पष्ट केले.